या जगात दोन लोकांचे प्रेम खूप पवित्र असते, आईचे आणि बहिणीचे. अशा दोन स्वाभिमानी बहिणींच्या संघर्षाची कहाणी जी मनाला भावेल आणि तुमच्या अंतर्मनात प्रेमाचे रंग फुलवेल. घरात तिची किंमत नोकरापेक्षा जास्त नव्हती. जणू काही ती फक्त घरातील काम करण्यासाठीच होती. घरातील सर्व कामं करणे, स्वयंपाक, भांडी आणि सर्वांचे कपडे धुणे ही सर्व जबाबदारी तिची होती. सर्व कामे उरकून ती जेवायला बसायची तेव्हा एकटीला घशातून घास खाली जात नव्हता. मन असेल तर खायची, नसेल तर नाही. पण तिला विचारणारे कोणी नव्हते ती जेवली का म्हणून. ना अभ्यासासाठी वेळ होता ना स्वतःसाठी. तिने आपलं आयुष्य फक्त कुटुंबासाठी समर्पित केलं होतं. मी त्या दुर्दैवी मुलीबद्दल बोलते जिची आई खूप वर्षांपूर्वी तिच्या आयुष्यातून निघून गेली होती. तिचे नाव पूजा. गोरा गोरा गोल चेहरा, मोठे काळे डोळे आणि गुडघ्यांपर्यंत आलेले काळे दाट केस. पूजाला एक बहीण होती. तिचे नाव होते भक्ती. ती पूजापेक्षा चार वर्षांनी लहान होती. तिला एक भाऊ होता जो तिच्यापेक्षा मोठा होता. त्याचे लग्न झाले होते. आजही सगळी कामं उरकून ती जेवायला बसली. तिने भक्तीला आधी जेवू घातले होते. तेवढ्यात तिच्या वहिनीने जोरात हाक मारली, पूजा इकडे ये. आली वहिनी म्हणत पूजा वहिनीच्या खोलीत पोचली. पूजा, तुझ्या भावाचे डोके दुखत आहे, जरा तेल गरम कर, वहिनी म्हणाली. हो करते वहिनी. आणि पूजाने तिचे वाढवून घेतलेले ताट झाकले आणि हात धुवून तेल गरम करू लागली. तेल गरम करून तिच्या वहिनीला दिले आणि मग ती परत जायला लागली. तेव्हा तिची वहिनी म्हणाली, पूजा थोडं तेल माझ्या पायाला पण लाव. का माहीत नाही पण आज खूप पाय दुखत आहेत. तू तेल लावले की बरे वाटते, वहिनी म्हणाली. हो वहिनी म्हणत पूजाने वहिनीचे पाय दाबायला सुरुवात केली. अर्धा तास दाबल्यावर वहिनी झोपी गेली आणि ज्याच्या नावाने तेल तापवले होते तो आधीच झोपला होता. पूजाला सर्व समजत होते. ती मूर्ख नव्हती, पण ती काय करू शकते? तिला आधार देणारा फक्त एक भाऊ तर होता. ती शांतपणे उठली आणि उरलेले तेल भावाच्या डोक्याला लावून निघून गेली. आता तिची भूक निघून गेली होती आणि ती न जेवता बेडवर पडून राहिली. तिने भक्तीला नीट ब्लँकेटने झाकले, तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि तिच्या शेजारी झोपली. आणि किती वेळ कुणास ठाऊक भक्तीच्या डोक्यावर हलकेच थोपटत राहिली. अचानक तिच्या डोळ्यातून हलका अश्रूंचा पाऊस पडू लागला. तिला तो दिवस आठवत होता जेव्हा तिची आई आजारी होती. थरथरत्या डोळ्यांनी आणि थरथरत्या ओठांनी तिने पूजाला जवळ बोलावलं. पूजा, बेटा, आता तुला भक्तीची आई होऊन तिला पाहावं लागेल, कारण आता मला माझा भरवसा नाही. मला माहीत आहे माझी पूजा खूप समजूतदार आहे, म्हणूनच मी भक्तीला तुझ्या जीवावर सोडून चालले आहे. तू तिची काळजी घे बेटा. मी तुझ्यासारखी समजदार, ती तुझ्यासारखी समजदार नाही, रागीट आहे. म्हणूनच तिच्या मनात जे काय आहे ती बोलून मोकळी होते. आई रडत रडत म्हणाली. आई, तुला काही होणार नाही, तू असं बोलू नकोस, तू लवकर बरी होशील. पूजाच्या डोळ्यात पाणी आले. नाही पूजा, आता माझी जायची वेळ आली आहे. मला तुझे लग्न धूमधडाक्यात करण्याची खूप इच्छा होती, पण कदाचित देवाला हे मान्य नसेल. मला माफ कर बेटा, पण मला माहीत आहे की माझ्या लाडक्या मुलीला खूप सुंदर कुटुंब आणि खूप प्रेमळ नवरा मिळेल. आईने पूजाच्या डोक्यावरून हात फिरवला. मला माफ कर बेटा, मी तुझ्यासाठी काही करू शकले नाही. तसे तर तुझा भाऊ अभय आहे, पण तरी तुला कधी काही हवे असेल तर तुझ्या आजोबांना सांग, आई म्हणाली. आई, तू जास्त बोलू नकोस, तुझी तब्येत ठीक नाही, पूजा आईचा हात धरून म्हणाली. पूजा, ये माझ्याकडे. आईने पूजाला हळू आवाजात जवळ बोलावलं. हो आई, बोल. पूजा जरा जवळ जाऊन म्हणाली. बेटा, खूप काही नाही माझ्याकडे, पण तुझ्या वडिलांनी मला भेट दिलेल्या या बांगड्या आहेत, या तुझ्याकडे ठेव. आई, मला हे सर्व नको आहे, फक्त तू लवकर बरी हो. आई, तू असा विचार का करते? पूजा म्हणाली. नाही बाळा, मला माहीत आहे की मी आता जगू शकणार नाही, म्हणून माझ्याकडून ही तुला तुझ्या लग्नाची भेट आहे. तुझ्या लग्नाच्या दिवशी हे घाल. हा माझा आशीर्वाद मानून तिने पूजाचा चेहरा आपल्या दोन्ही हातात धरला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. थोड्या वेळाने तिचा श्वास कायमचा थांबला आणि तिच्या श्वासासोबत पूजा आणि भक्तीच्या सुखाचे दिवसही थांबले. पूजा आणि भक्तीची रडून रडून आवस वाईट अवस्था झाली होती. तीच तर त्यांचा आधार होती, कारण त्यांच्या वडिलांचे आधीच एका रस्ता अपघातात निधन झाले होते आणि त्यांच्या आईनेच त्या दोघींना आई आणि वडील दोघांचे प्रेम दिले होते. काही दिवस सर्व काही सुरळीत चालले होते, पण नंतर अभयदादा आपल्या बायको आणि मुलांमध्ये इतके मग्न झाले की पूजाला आपले शिक्षण सोडून घर सांभाळावे लागले, कारण वहिनीला पूजा आणि भक्तीचे जेवण बनवणे कठीण जात होते. पूजा अभ्यासात खूप हुशार होती आणि त्यांच्या जिल्ह्यात बारावीची ती टॉपर होती. त्यामुळेच तिला एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, पण ती फक्त दोनच वर्षे शिकू शकली आणि तिला तिचे फायनल वर्ष मध्ये सोडावे लागले. त्या दिवशी ती खूप खूप रडली. तिला तिच्या आई वडिलांची खूप आठवण येत होती, कारण ज्या दिवशी ती टॉप आली होती त्या दिवशी तिच्या आईने स्वतः घरोघरी जाऊन सर्वांना सांगितले होते आणि तिला किती आनंद झाला होता. ती त्याच दिवशी म्हणाली होती की मी माझ्या मुलीला खूप शिकवील आणि I A S बनवणार. पण वेळेवर कोणाचे नियंत्रण आहे? पूजा घरच्या कामात अशी फसली होती की तिचे शिक्षण पूर्ण करायचे विसरून गेली. पण आजही तिच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात शिक्षणाची इच्छा होती. पण आता कदाचित ती इच्छा आयुष्यभर तिच्या सोबत मनातच राहील. भक्ती ही अभ्यासात खूप हुशार होती. तिला हायस्कूलमध्ये चांगले मार्क्स मिळाले होते. त्यामुळेच पूजाचे स्वप्न होते की तिने खूप शिकावे आणि डॉक्टर बनावे. भक्ती अभ्यासात जितकी हुशार आणि तेज होती तितकीच ती स्मार्ट आणि कोणत्याही चुकीच्या गोष्टींचा विरोध कसा करायचा हे तिला चांगलेच माहीत होते. दोघी बहिणींमध्ये खूप प्रेम होते, पण त्यांचा स्वभाव एका नदीचे दोन किनारे. पूजा चंद्रासारखी शांत आणि थंड होती, तर भक्ती सूर्यासारखी गरम आणि आगीचा गोळा होती. वेळ हळूहळू जात होती. भक्तीला तिच्या ताईचं असं दिवसभर काम करणे आणि वहिनीने दिवसभर आराम करणे अजिबात पसंत नव्हते. ती पूजाला समजावण्याचा प्रयत्न करायची, पण पूजा हसून टाळायची आणि पूजाच्या अशा वागण्यावर भक्तीने रागाने लाल व्हायची. ती पूजाला काही बोलायची नाही, पण वहिनीला बोलायची आणि त्यामुळे भक्ती आणि तिच्या बहिणीच्या अजिबात जमत नसे. आता ही कालचीच गोष्ट होती. पूजाने सगळ्यांसाठी पराठे बनवले, सगळ्यांनी खाल्ले आणि पूजा जेवायला बसली. मग वहिनी कुठून तरी टपकली आणि म्हणाली, पूजा, तुझा दादा तुझ्या दादासाठी बटाट्याचे पराठे ठेव, ते येताच मागतील, त्यांना बटाट्याचे पराठे खूप आवडतात. आणि पूजा ताटात वाढून घेतलेले पराठे परत ठेवायला लागली. हे काय ताई, का परत ठेवत आहेस? तू खा आधी, भक्ती म्हणाली. मला भूक नाही, पूजा म्हणाली. तुला भूक कशी नाही लागली? तू सकाळपासून काम करत आहेस, तुला भूक कशी नाही लागली मला चांगले माहीत आहे. तू दादासाठी ते पराठे ठेवत आहेस, भक्ती म्हणाली. नाही भक्ती, खावंसं वाटत नाही, मला जरा ॲसिडिटी झाली. पूजा खोटे बोलली. ताई, मी तुला चांगलं ओळखते, काही ॲसिडिटी नाही आहे. जर वहिनीला दादाची एवढी काळजी वाटत असेल तर तिने उठून अजून स्वयंपाक करावा. खोलीत पडून पडून काही करत आहे का? नाहीतर तू स्वयंपाक करत असताना सांगायचं थोडे जास्त बनव. आता तू जेवायला बसली आहे तेव्हा तिला दादाची आठवण आली का? भक्तीचे तापमान शिगेला पोचले होते. आता जाऊ दे ना भक्ती, मी भाकरी खाईन, पूजा म्हणाली. तू भाकरी का खाशील? आणि तीही काल रात्रीची शिळी भाकरी.
तू काही मोलकरीण नाहीस ताई. अगं जाऊ दे, उगाच फेकून द्यावी लागेल आणि हा अन्नाचा अपमान आहे, म्हणूनच मी ती खाते. माझ्या तर लक्षातही नव्हते. चांगले झाले वहिनींनी मला आठवण करून दिली. पूजा हसून टाळाटाळ करत म्हणाली, ताई किती दिवस तू स्वतःशी आणि माझ्याशी खोटं बोलणार आहे? आणि हो, माझ्याशी खोटे बोलण्याचा प्रयत्नही करू नको, कारण तुला माझ्यापेक्षा चांगले कोणी ओळखत नाही. म्हणून हे सगळे बहाणे तुला न ओळखणाऱ्यांना सांग. तू घरची मोलकरीण नाही. उरलेल्या अन्नाचा ठेका घेतला नाही. तू शिळ्या भाकरी का खाणार? ते ठेव आणि हे पराठे खा. ज्याला वाटेल तो खाईल, पण तू नाहीस, भक्तीने रागाने म्हणली. पूजाकडे दुसरा पर्यायच उरला नव्हता. तिने पराठे खाल्ले आणि मग जे घरात महाभारत घडले त्याबद्दल काय बोलावे. एका बाजूला भक्ती तर दुसरीकडे वहिनी. ना भक्तीने काही सोडले ना वहिनीने. बिचारी पूजा दो दोघींनाही गप्प बसवत राहिली. रात्री अभय घरी आला तेव्हा वहिनी तोंड फुगून बसली होती. काय झालं कावेरी, तू एवढी का उदास आहेस? अभयने विचारले. काही नाही, माझे डोके खराब झाले आहे, त्यामुळेच आता मला इथे राहणे कठीण झाले आहे, वहिनी म्हणाली. अभयला धक्काच बसला आणि म्हणाला, काय झालं सांगशील काही? मला काय विचारताय? जा आणि तुमच्या दोन महाराण्यांना विचारा. एकतर दिवसभर त्या दोघींच्या फरमाईशी पूर्ण करा आणि वर अजून त्यांचेच ऐका. आता मला हे सहन होत नाही त्या दोघींना सांभाळणे. एकतर त्यांची व्यवस्था करा, नाहीतर मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडा. आता मी या घरात राहू शकत नाही, अगदी एक मिनिटसुद्धा. कावेरी रडत म्हणाली. ठीक आहे, आधी रडणं थांबव आणि काय झालं ते सांग, अभय म्हणाला. कावेरी वहिनी रडत रडत सांगू लागली की मी पूजाला सांगितले होते की ताई, तुझ्या भावासाठी बटाट्याचे पराठे ठेव, त्यांना आवडतात. पण तिने ते सर्व खाल्ले. बरं खाल्ले तर खाल्ले, ती खाण्याची गोष्ट होती म्हणून खाल्ले. पण मी पूजाला विचारले की ठेवले की नाही, तर म्हणाली मी तुझी मोलकरीण आहे का? आणि भक्ती मला काय काय बोलली नाही. मला हे सगळं ऐकवायला तुम्ही इथे आणले आहे का? लग्न करून जो पाहिल तो मलाच बोलतोय. जर घरात माझी काहीच किंमत नाही तर मग माझा इथे राहून काय उपयोग? कावेरी रडत रडत म्हणाली. आणि विचित्र गोष्ट ही होती की अश्रूही वाहत होते. सासूबाई गेल्यानंतर मी माझ्या लहान बहिणींप्रमाणे सांभाळले दोघींना, पण माझ्या चांगल्या वागण्याची ही शिक्षा मला मिळत आहे. भक्ती म्हणत होती की तू बसून खातेस, तू काय करते? न करता सर्व कामे होतात का? एकतर दिवसभर नोकरानीसारखं मरमर मरायचं आणि या दोघींची बोलणी पण ऐकायची.
आता मला हे सहन होत नाही. माझं नशीब खराब होतं की मी माझं या घरात लग्न झालं. माझ्या माहेरच्या घरात मला काही करावं लागलं नाही. मी राजकन्येसारखं राहत होते, पण माझं नशीब फुटकं होतं जी या घरात आले. कावेरी वहिनी मीठ मिरची लावून गोष्टी सांगत होती. आणि कोण असा आहे जो बायकोचे अश्रू बघून विरघळत नाही? अभयलाही वाटलं की माझ्या बायकोपेक्षा खरी कोणीच नाही. शेवटी तो सुद्धा या जगातला माणूस होता ज्याला आजकालच्या बायका बोटांच्या इशाऱ्यावर नाचवतात. मग तो कसा विरघळणार नाही? तो रागाने म्हणाला, तू रडू नकोस, मी आत्ताच बघतो. तुला हे सगळं बोलायची त्यांची हिंमत कशी झाली? आणि रागात म्हणाला, पूजा, भक्ती कुठे आहे? लवकर या. अभयचा आवाज ऐकून भक्ती म्हणाली, दादा आला आहे आणि महाराणीने त्याला चांगलंच भरवलं आहे. आता जाऊया. भक्ती, मी बोलेन, तू गप्प बस, मी सगळं सांभाळून घेईन. आणि तसेही ते आपले भाऊ वहिनी आहेत. ते दोन गोष्टी बोलले तर काय होणार आहे? त्यांच्याशिवाय आपलं आहे तरी कोण? तू काही बोलू नकोस, काही बोलू नकोस प्लीज माझ्यासाठी. पूजा हात जोडून म्हणाली. ताई प्लीज हात जोडू नकोस. दादा कितीही बोलला तर मी काही बोलणार नाही, पण वहिनीने विनाकारण तुला मध्ये खेचले तर मी गप्प बसणार नाही. मग जे होईल ते होईल. भक्ती, त्यांना पण काही बोलू नकोस, माझे ऐक बेटा. तेवढ्यात पुन्हा भावाचा आवाज आला. पूजा भक्ती भावाच्या खोलीत जाण्यासाठी धावल्या. दोघी भावाच्या समोर पोहोचल्या. पूजा म्हणाली, हो दादा. तुम्ही दोघी तुमच्या वहिनीला काय म्हणाल्या? भावाने रागाने विचारले. दादा, आम्ही नाही, वहिनी आम्हाला बोलली आणि इतकं बोलली की आम्ही तुला सांगू शकत नाही. मध्येच भक्ती टपकली. असे काय बोलली? शेवटी ती तुमची वहिनी आहे, मोठी आहे. तुम्ही दोघींनी तिचा जरा आदर केला पाहिजे. अभय म्हणाला. दिवसभर किती काम करावं लागतं तिला तुमच्या दोघींसाठी, याचा विचार करून जरा उपकार माना. अभय म्हणाला. पूजा आणि भक्ती दोघीही नजर खाली करून शांतपणे उभ्या होत्या. पण नाही, तुम्हाला दोघींनाही तिच्याशी भांडल्याशिवाय आणि तिची चूक काढण्याशिवाय काही सुचत नाही. असा काय गुन्हा केला होता तिने की तुम्ही दोघी बोलल्या की बसून खाते? तिचा एवढा पण हक्क नाही का की ती तुम्हाला दोघींना एखादे काम करण्यास सांगेल? आणि भक्ती, आजकाल तुझी जीभ जरा जास्तच चालते. दादा, यासाठी मी तिला खूप रागवले. तू बोलू नकोस. आता ती काही करणार नाही किंवा बोलणार नाही. खरं तर आजकाल तिला खूप अभ्यास करावा लागतो, म्हणूनच ती आजकाल टेन्शनमध्ये राहते. पूजाने प्रकरण हाताळले. मग अभ्यास करून कोणती नोकरी मिळवणार आहे? घरातील कामं शिकली तर बरे होईल, नाहीतर लग्नात अडचणी येतील आणि सासरीही आमचं नाक कापशील. तसेही जीभ तर कात्रीसारखी चालते. कावेरी वहिनी कठोरपणे म्हणाली. वहिनी, तिला शिक्षण पूर्ण करू द्या. अजून तर तिची दहावी पूर्ण झाली नाही आणि मी तिला नंतर सर्व काही शिकवेन, असे पूजा म्हणाली.
आमच्या नावावर वाडा लिहून गेले नाहीत तुमचे आईवडील. एवढ्या महागाईत जेवणाची व्यवस्था करणे अवघड झाले आहे. त्यावर आम्ही शिक्षणाचा खर्च कसा उचलणार? तुमचा भाऊ एकटा काय करणार? तिला तर नुसतं तोंड चालवायचं आहे. ज्याला कमवायला लागते त्याला विचारा किती मेहनत घ्यावी लागते, वहिनी म्हणाल्या. आता भक्तीची सहन करण्याची ताकद संपली होती. आता तिला सहन होत नव्हते आणि ती फुटली. मग तुम्ही जे पंधरा दिवसात ब्युटी पार्लर आणि महिन्याला नवीन साडी पाहिजे असते याकडे पण लक्ष द्या. जर तुम्हाला भावाच्या मेहनतीची एवढी काळजी असेल तर तुमच्या माहेरचे लोक आले तर मग तुम्ही त्यांना घेऊन फिरायला जाता, त्यांच्यासाठी खरेदी का करता? तेव्हा पैसे लागत नाही, मग दादाची मेहनत दिसत नाही. आणि मग अभयकडे बघून ती म्हणाली, ताईने असे काय केले दादा की तू तिला इतकं बोलत आहेस? जर यांना तुझी एवढी काळजी होती तर त्यांनी तेव्हा का सांगितले नाही जेव्हा दिदी ताई स्वयंपाक करत होती? सकाळपासून दुपारपर्यंत ताईने काम केले, जेवण बनवले, भांडी धुतली, कपडे धुतले. त्यावेळी ती काही काम करायला आली नाही. ती तिच्या खोलीत विश्रांती घेत होती आणि ताई जेवायला बसली तेव्हा ती बोलू लागली. आणि ताई काल रात्रीची शिळी भाकरी खात होती म्हणून मी तिला पराठे खाण्यास सांगितले. ताई खात नव्हती म्हणून मी तिला जबरदस्तीने खायला दिले. तू वहिनीला बोलणार नाहीस, तू फक्त आम्हाला बोलशील का? आम्ही इतके वाईट आहोत? तर विषाची दोन पाकिटे आण आणि एक मला दे आणि एक ताईला. आम्ही पाण्यात विरघळून पिऊ म्हणजे गोष्ट संपेल. मग मनासारखे होईल हिच्या. मग तुम्ही दोघे तुमच्या इच्छेप्रमाणे राहा. भक्तीच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती दुःखाने आणि वेदनेने रडू लागली. तिला दुःख याचे नव्हते की दादा ओरडला, सगळेच भाऊ ओरडतात, पण त्याने त्यांचं काहीही न ऐकता वहिनीचं ऐकून तो ओरडू लागला. तिला याचे दुःख होते. भक्ती गप्प राहा, दादाशी असं बोलू नकोस, पूजा म्हणाली. माफ कर ताई, पण कदाचित दादाला आता या बहिणींची गरज नाही आणि आता आपले खाणे आणि कपडे देखील त्याला जड वाटू लागले आहे. लवकरच मी त्याची पण व्यवस्था करेल, ज्यामुळे आपल्या प्रेमळ लाडक्या बहिणीला शांती मिळेल. आणि भक्ती पाय आपटत तिथून निघून गेली. पूजा म्हणाली, वहिनी, मी भक्तीच्या वतीने तुमची माफी मागते. ती अजून लहान आहे, तिला समज कमी आहे. मी तिला समजावते. भविष्यात ती असे बोल बोलणार नाही. माझ्याकडून आणि भक्तीकडून काही चूक झाली असेल तर आम्हा दोघींना माफ कर वहिनी. आणि दादा, तू पण आम्हाला माफ कर. कशाही असलो तरी आम्ही तुझ्या बहिणी आहोत दादा.
असे बोलून पूजाचा गळा दाटून आला आणि तिचे डोळे भरून आले. असे बोलून ती वळली आणि ती वळताच तिच्या डोळ्यांनी अश्रू रोखायला नकार दिला आणि अश्रू गाल ओले करू लागले. पूजा निघून जाताच वहिनी म्हणाल्या, बघा जीभ कशी कात्रीसारखी चालते. मी म्हणते तुम्ही यावर काहीतरी उपाय काढा, नाहीतर प्रकरण हाताबाहेर जाईल. आणि इतका वेळ शांत आणि उदास उभा असलेला अभय कावेरी आणि वहिनी कावेरी वहिनीचे हे शब्द ऐकून तो ओरडला, प्लीज गप्प बस, त्या माझ्या सख्ख्या बहिणी आहेत. आम्ही सर्व एकाच आईच्या पोटी जन्माला आलो आहोत, एकत्र खेळलो आहोत, मोठे झालो आहोत. काय करू बोल, खरंच मी विष आणून द्यायला हवं का? आणि तू कोणती कमी आहेस? तुझं तोंड बंद आहे का? जर ती जेवायला बसली होती तर तिला अडवायची काय गरज होती? तिला खाऊ द्यायचं. आणि मी एक दिवस नसते खाल्ले तर मी मेलो असतो का? अभय रागाने ओरडत म्हणाला. आणि कावेरी त्याला एवढा रागवताना पाहून घाबरली. तिने अभयला इतका रागवलेलं कधीच पाहिले नव्हते. अशा वेळी न बोलणेच तिला बरे वाटले. पूजा रूमवर पोचताच तिने पाहिले की भक्ती बेडवर पडून रडत आहे. पूजाने जाऊन तिच्या डोक्यावर हात फिरवला. भक्तीने वळून पूजाला मिठी मारली आणि रडू लागली. पूजा तिच्या डोक्यावर हात फिरवू लागली आणि तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ताई, आपण इतके का वाईट झालो आहोत? दादा आणि वहिनी आता आपले पोट भरायलाही असमर्थ झाले आहेत का? अरे घरी कुणी मोलकरीण ठेवली तरी तिला दोन वेळेचे जेवण आणि महिना पाच सात हजार रुपये देतात आणि तू दिवसभर काम करतेस, तरीही असं बोलणं आणि असा अपमान. मला सांग की आपला काय दोष होता? आपल्या दोघींना मोलकरणी इतकी पण किंमत नाही का? हे घर आपलेही आहेच की, आपल्या आईबाबांनी बनवलेले. भक्ती सतत रडत होती आणि बोलत होती. पूजा म्हणाली, शांत हो भक्ती, अजिबात रडू नकोस. आणि हाताने अश्रू पुसायला लागली. रडू नकोस, आम्हाला असे कुणीही हकलून देणार नाही. मी आहे ना, तू का घाबरतेस? आणि कसाही असला तरी तो आपला भाऊ आहे. भावाच्या बोलण्याचं काय वाईट वाटून घ्यायचं? पूजाने भक्तीला समजावलं, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त अभ्यासात लक्ष दे, मी सगळं सांभाळून घेईन. नाही ताई, तू खूप सांभाळून घेतलंस आणि तू खूप सहन केलं आहेस. आता आणखी नाही, आता मी ठरवले आहे. तिचे अश्रू पुसताना भक्ती म्हणाली, आता मी रडणार नाही आणि मी तुलाही रडू देणार नाही. आणि राहिली गोष्ट कमवायची तर मी दाखवते की कसे पैसे कमवायचे. भक्ती दृढ निश्चयाने म्हणाली, तू काय करणार? नोकरी करणार का? पूजा घाबरत बोलली, नाही ताई, मलाही माझ्या घरच्यांच्या इज्जतीची पूर्ण काळजी आहे. मी कुठलीही नोकरी करणार नाही, पण आता पैसेही मिळतील आणि आमची इज्जतही वाचेल आणि महाराणीचे टोमणे पण ऐकावे लागणार नाहीत असा विचार केला आहे.
वहिनी माझे शिक्षण थांबवू इच्छित आहे ना? आता मी पाहते कसे माझे शिक्षण थांबवते, भक्तीने उत्तर दिले. पण तू काय करणार मला सांग, पूजाने पुन्हा विचारलं. मी उद्यापासून घरी ट्युशन चालू करणार आहे. शेजारचे पवार खूप दिवसांपासून त्यांच्या दोन्ही मुलांना शिकवायचा हट्ट करत होते. मीच नकार दिला होता, पण मी उद्या जाऊन त्यांना हो म्हणेन. त्याशिवाय वस्तीतल्या इतर घरी जाऊन बोलेन. ते सगळे आपल्या मुलांना दूरवर शिकवायला पाठवतात. त्यांना जवळ कोणी शिकवायला भेटलं तर ते त्यांच्या मुलांना नक्कीच पाठवतील, असे भक्ती म्हणाली. तू वेडी झालीस का? आणि तू तुझा अभ्यास कधी पूर्ण करणार आहेस? पूजाने डोळे मोठे केले. मी रात्री जास्त दोन तास जागून माझा अभ्यास पूर्ण करेल, भक्ती म्हणाली. नाही, तुला हे सर्व करण्याची गरज नाही. तुला तुझ्या अभ्यासात अडथळा आणण्याची गरज नाही. आणि जर तुझी झोप नीट झाली नाही तर तुझी चिडचिड होईल आणि त्याचा तुझ्या मनावर परिणाम होईल. तुझा अभ्यासात नीट लक्ष लागायचं नाही आणि मला त्यावर कोणताही परिणाम नको आहे, कारण तुला डॉक्टर झालेलं पाहणं हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न आहे भक्ती. आणि हे स्वप्न फक्त माझंच नाही तर आईचंही आहे. म्हणून जसे चालले आहे तसेच चालू दे. ते आपले मोठे आहेत, त्यांचं काय वाईट वाटावं. पूजानं तिला समजावलं, पण जी समजेल ती भक्ती कुठली. तिने तर जिद्द ठेवली की आता तिला ट्युशन घ्यायचेच आहे आणि स्वतःचे शिक्षण स्वतःच्या हिमतीवर करायचे आहे. मग तिच्या पुढे कोणाचे चालले आहे? यावरून दोघी बहिणींमध्ये बराच वेळ वाद सुरू होता. शेवटी पूजा बोलली, ठीक आहे, तुला फक्त दादाकडून तुझ्या शिक्षणासाठी पैसे मागायचे नाहीत आणि म्हणूनच तुला कोचिंग क्लास उघडायचे आहे, तर ठीक आहे, मी तुला परवानगी देईन, पण एका अटीवर. मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. मला आता त्यांचे टोमणे ऐकायचे नाहीत. काय करायचे ते सांग, भक्ती म्हणाली. तुला काही करायचे नाही. तू जसा अभ्यास करतेस तसाच अभ्यास कर. कोचिंग क्लास उघडायचे असेल तर मी उघडेन, मी मुलांना शिकवेन. तसेही सर्व काम झाल्यावर मी काय करते, मोकळीच बसून बस असते, पूजा म्हणाली. पण ताई, तू कसे करणार? मी करते ना. तसेही दिवसभर त्या महाराणीची सेवा करून तू थकून जातेस. आता मला काही ऐकायचं नाही. तू जसा अभ्यास करत आहेस तसाच चालू ठेव, बाकी सगळं माझ्यावर सोड. मी मॅनेज करेन. मी मुलांना शिकवीन तर मीच मुलांना शिकवीन. मला यावर कोणताही वाद नको आहे. हे अंतिम आहे, पूजाने जाहीर केले. भक्तीला पूजाचे म्हणणे स्वीकारण्याशिवाय पर्याय नव्हता. तिने पूजाला वचन दिले होते. दुसऱ्या दिवशी भक्तीने दहा मुले शोधली, त्यांच्या पालकांशी बोलली आणि प्रत्येक मुलांची फी हजार रुपये होती. म्हणून प्रत्येकाने पुढील महिन्यापासून मुलांना पाठविण्याचे वचन दिले, कारण एकतर फी कमी होती आणि दुसरे म्हणजे जवळच कोचिंग होते. पूजा आणि भक्तीला मुलांना शोधण्यात फारशी अडचण आली नाही.
तर हा पहिला भाग आवडला का कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.